काय गुड्डी सकाळ सकाळी येणं केलं?
हो ग माणसे, घरी बी एकटीच होते, मग करमना झालंय, म्हणलं चला मानसीकडे तरी जावा म्हणून आले. आणि माणसे ही काय करायली?
अभ्यास करायला दिसा का?
अगं अभ्यास करायली की मला बी दिसायलंय, पण तुला तर आता सुट्ट्या लागल्यात की.
अगं घरात मी एकटीच होते आणि मला काय करमना बी गेलत, म्हणून म्हणलं चला तेवढा अभ्यास करीत बसते.
बरं बरं जाऊ दे. माणसे, मी तुला काय प्रश्न विचारते, तू मला त्याचे उत्तर दे, मग आपली करमणूक बी होईल आणि मला कळेल बी तू किती हुशार आहेस ती.
विचार विचार.
बघते की आता माणसं किती हुशार आहे ती, जेव्हा बघा तेव्हा आले की अभ्यासच करायलेली असते या. आता बघते माणसे, विचारू का मग तुला प्रश्न?
थांब भाऊ, मी आधी हिला प्रश्न विचारतो.
बर बर विचार.
माणसे लोक का असे म्हणतात ग, माय मरावी मावशी उरावी?
<laughs> अरे वागा, लोक नाहीत म्हणे, तुझा बापच म्हणताय तुला तुझी माय मरावी आणि तुझी मावशी उरावी.
अगे माणसे, पण ह्याचा बाप असा का म्हणतोय?
अगं गुड्डे, तुला आताच नाही कळणार, तुला आधी माझ्या एवढं व्हावं लागल मग तुला कळल.
बरं जाऊ दे बाय माणसे, मला काय करायचंय, ह्याचा प्रश्न आहे, ह्याची ही बघून घेईन. बरं आता माणसे, मी तुला दुसरा प्रश्न विचारते.
आईला या मानसीला कसं माहिती माझे पप्पा तसं म्हणतो म्हणून माझ्यासमोर एकदा म्हणले होते तुझी माय मारावी मावशी उरावी.
सांग मग माणसे, जुन्या काळातल्या बायात आणि आताच्या बायात काय फरक आहे?
अगं गुड्डे, पहिल्या काळातल्या बाया त्यांच्या कुंकाला आणि त्यांच्या नवऱ्याला सर्व मानित होत्या आणि आताच्या बाया फक्त पार्लरला आणि नवऱ्याच्या खिशातल्या पैशाला त्यांचं सर्व सामान त्याचा.
माझी मम्मी नाही आताच्या बाया होई.
गप्पाय भाड्या, जाऊन तुझ्या बापाला विचार, मग तुला कळन तुझी माय कोणत्या काळातली आहे ती.
हे माणसे जाऊ दे, त्या विवेकडे नको लक्ष देऊ. मला सांग बरं आता, पहिल्या पुरुषामध्ये आणि आताच्या पुरुषामध्ये काय फरक आहे?
अगं गुड्डे, पहिल्या काळातले गडी दुधामध्ये पाणी मिसळून दही ताक करून पित होते आणि आताच्या काळातले गडी दारूमध्ये पाणी मिसळून त्याचा प्या करून घटा घटा घोटी त्याचा.
माझे पप्पा नाहीत बाबा तसे.
गप्पाय भाड्या, जा तुझ्या मायला विचार, रात्री तुझ्या बापाला बेलण्याने आणून बाहेर का झोपिलं होतं म्हणून.
फुटकी काय म्हणायला लागली तू गं? हं? आणि काय म्हणली? माझा नवरा पाणी टाकून दारू पिताय आणि माझा नवरा माझ्या मरणाची वाट बघताय.
ओ काकी, तुम्हाला नाही म्हणले मी.
कुणाला म्हणलीस काय बुटक्या तोंडाचे? घे बरं माझी शपथ आणि सांग मला.
अहो काकी, आईचीच काय, तुमच्या आईची, तुमच्या बापाची, तुमच्या नवऱ्याची सुद्धा शपथ घेऊन सांगते, मी तुमच्या नवऱ्याला काय बोलले नाही.
मग कुणाला म्हणलीस?
अहो काकी, मी हे विवेकच्या माय बापाला म्हणले.
तुझ्या तर.
ओ काकी, हात उघडायच्या आधी विचार करा. तुम्ही जर माझ्यावर हात उघडला तर मी तुमच्या टिंबा टिंबाचंच नाव घेईन ह्या दोघांसमोर. कसं मग पुन्हा बोंबलत.
ए माणसे, टिंबू
म्हणजे काय ग?
अरे भाड्या, तुला नुसता भांडणाचा कसा नाद आहे बाबा? जिथं नाही तिथं भांडणच करीत. चल घरी, चल.